नमस्कार. बघा, पिठोरी अमावस्या आहे. या अमावस्येचं सगळ्यांना खास महत्त्वाचं हे माझ्या आजीने मला सांगितले होते आणि महत्त्वाचं काही उपाय देखील आहे. मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा, माझी आजी 70 वर्षाची आजी आहे आणि तिने मला सांगितलं आहे की पिठोरी अमावस्येला हे दोन उपाय जर केलेत तर आपल्या मागचं दारिद्र्य, संकट, दुःख सगळं दूर होतं. म्हणून आपल्या लेकरं बाळांसाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. तर व हे उपाय जर तुम्ही केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समाधान, शांती अनुभवायला सुद्धा मिळेल. तर चला पटकन जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या ही 22 ऑगस्ट शुक्रवारी या दिवशी आहे आणि संपणार आहे 23 ऑगस्टच्या दिवशी. ही दर्श अमावस्या असते. हिलाच आपण पिठोरी अमावस्या असेही म्हणतो आणि बैल पोळा हा सणसुद्धा या दर्श अमावस्येला साजरा केला जातो. 22 ऑगस्टला 11 वाजून 55 मिनिटांनी लागणार आहे आणि 23 ऑगस्टला 11 वाजून 35 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, या अमावस्येच्या दिवशी साक्षात 64 योगिनी देवी पार्वती आणि त्यांच्याचबरोबर श्री आपले बाल गोपाल श्री गणेश यांची सुद्धा पूजा केली जाते. साक्षात 64 योगिनी देवी पार्वती यांनी सुद्धा श्री भगवान आपल्या गणपतीला 64 योगिनी आणि देवी पार्वती यांनी श्री गणेशाला प्राप्त करून घेण्यासाठी त्या दिवशी पिठोरी पीठाचे श्री भगवान गणेश तयार केले होते. त्यांची पूजा केली होती, त्यांची अर्चा केली होती. तेव्हा श्री भगवान गणेश हे त्यांनी दर्शन देऊन माता पार्वतीला प्राप्त झाले होते. ती मूर्ती अतिशय सुंदर तयार झाली होती. बाल गणेशाची मूर्ती होती ना, ती अतिशय सुंदर तयार झाली होती. पिठोरी पीठाचे त्यांनी ते आकृती कृती तयार केली, गणेशाची मूर्ती तयार केली आणि त्या पीठाने त्या गणेशाला बनवलं आणि त्यांना प्राप्त करून घेतलं. माता पार्वती या दिवशी खूप प्रसन्न झाल्या होत्या, खूप आनंदी झाल्या होत्या त्या, कारण त्यांचा बाल तो गणेश आहे, त्यांचा पुत्र आहे तो, म्हणून त्या खूप प्रसन्न झाल्या होत्या. आणि या दिवशी जर आपण आईने सुद्धा आपल्या मुलांसाठी देवी पार्वतीकडे, 64 योगिनींकडे, भगवान गणेशाकडे आपण आपल्या मुलांसाठी काही मागितलं तर ते नक्कीच प्राप्त होतं. म्हणून हा दिवस आई मुलांसाठी खूप महत्त्वाचा आहे.
तर मंडळी, ही होती पिठोरी अमावस्येची कहाणी. आणि मी तुम्हाला सांगते आता, माझ्या आजीने मला सांगितलं होतं की ह्या ह्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. पहिला उपाय आहे 11 छोटे छोटे दिवे बनवायचे. त्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल काहीही असलं तरी चालेल, ते टाकायचं आहे आणि त्यांना प्रज्वलित करायचं आहे. आपले मुलं मुली, हे बघा, मुलं मोठे जरी असले तरी चालेल, लग्न झालेलं असलं तरी चालेल, सर्वांना एकत्रित बसवायचं आहे व त्यांना बसवून आधी त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. अक्षदा डोक्यावर टाकायच्या आहेत आणि हे दिवे केलेले आहेत छोटे छोटे, हे भगवान गणेशाचं नामस्मरण करून, माता पार्वतीचं नामस्मरण करून, 64 योगिनींचं नामस्मरण करून त्यांच्या डोक्यावरून ते खाली तळपायापर्यंत असे उतरवायचे आहे. आपण जसं आरती करतो ना, गोल ओवाळतो, तशी ती आरती करून घ्यायची आहे. त्यांच्या डोक्यापासून ते तळपायापर्यंत असं गोल गोल फिरून त्यांची आरती करून घ्यायची आहे. व हे ओवाळताना आपल्याला म्हणायचं आहे, हे देवी माता पार्वती, हे गणेश भगवान, हे 64 योगिनी मातांनो, माझ्या लेकरं बाळांचं दुःख दारिद्र्य इडा पिडा करणी बाधा कोणाची नजर तंत्र सगळं मिटून जाऊ दे, सगळं दूर कर आणि तुमचा आशीर्वाद कायम माझ्या लेकरं बाळांवर राहू दे, असं म्हणायचं आहे. जसा तुम्हाला वेळ भेटेल, सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही केव्हाही करू शकतात. 11 दिवे लावून पोरांना बसवून त्यांच्या पूर्ण अंगावरून ओवाळून नाही का म्हणायचं आहे, दुःख दारिद्र्य जाऊ दे व त्यांच्या मागची इडापिडा निघून जाऊ दे, असं म्हणायचं आहे. हा झाला पहिला उपाय मुलांचा आणि आईचा. आता काय करायचं आहे बघा, नजर खूप वाईट गोष्ट असते. नजर लागली तर अक्षरशः माणसाला कसं कसं होतं, डोकं जड होऊन जातं, चिडचिडपणा होतो, घरात कटकटी होतात नाही का, सगळ्या बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. कोणाची ना कोणाची नजर आपल्या घराला लागूच शकते. त्यामुळे दुसरा उपाय हा नक्की करा, याच्याने कुलदेवीसुद्धा प्रसन्न होते. दुसरा उपाय आहे, तुम्ही त्या दिवशी एखादं नारळ आणा दुकानातून नाही का, आणि नारळ आणलं तर त्याचबरोबर कापूर पण घेऊन या. काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा नारळ आणलं ना तेव्हा घरात पाऊल टाकताना म्हणायचं आहे की कुलदेवी माता, मी जे काही करतोय उपाय, तू प्रसन्न हो आणि तुझा आशीर्वाद कायमस्वरूपी राहू दे. तर तुम्ही ते नारळ आणायचं आहे, देवघरात बसायचं आहे, देवांसमोर बसायचं आहे, त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक तयार करायचं आहे. नारळावर स्वस्तिक तयार करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात जेवढे सदस्य आहे तेवढ्यांचं नाव घ्यायचं आहे. आधी श्री भगवान गणेशाला विनंती करायची आहे की श्री गणेशा, मी माझ्या कुलदेवीला बोलवतो आहे आणि तुमचा पण आशीर्वाद राहू दे, कुलदेवीचा पण आशीर्वाद राहू दे, असं म्हणून स्वस्तिक तयार करून आपल्या सदस्यांचे जेवढे घरात सदस्य आहे त्यांची नावं घेऊन तुम्हाला त्याच्यावर एक कापूरची वडी लावायची आहे.
कापूरची वडी लावल्यानंतर बघा, नारळावर कापूरची वडी लावली तर साक्षात तुमची कुलदेवी साक्षात ती एकदम प्रसन्न होऊन जाते आणि साक्षात ती कोणत्या ना कोणत्या रूपात त्या ठिकाणी हजर होऊन जाते. मग तुम्ही काय करायचं आहे, कापूरची वडी लावल्या गेल्यानंतर आपल्या कुलदेवीचं डोळ्यासमोर 11 वेळा नामस्मरण करायचं आहे. ओम नमो कुलदेवताय कुलस्वामिनी नमो नमः असं म्हणायचं आहे. आणि नसेल तरी जमत कुलदेवताय कुलस्वामिनी कुलदेवताय कुलस्वामिनी असं म्हणायचं आहे. हे म्हटल्यानंतर जेवढा वेळ कापूर चालेल तेवढा वेळ ते नारळ तुम्ही खाली अक्षदा टाकायचं आहे आणि त्याच्यावर ठेवून द्यायचं आहे. असंच नारळ जमिनीवर ठेवू नका, खाली अक्षदा टाका आणि मग ते नारळ ठेवा. ते नारळ ठेवल्यानंतर तुम्ही हात जोडून सर्वांनी मनोकामना करा, या अमावस्येच्या दिवशी आमच्या मागची इडापिडा दलिद्र दारिद्र्य कोणी नजर कोणी काही केलेलं तंत्रबाधा वगैरे घरावरून हटून जाऊ दे, असं तुम्ही त्या नारळासमोर सांगायचं आहे. आणि ती वडी भिजल्यानंतर तुम्ही ती नारळ तसंच्या तसं पिशवीत टाकून तुम्ही गंगेत विसर्जन करून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर अक्षदा बी थोड्याशा विसर्जन करून द्यायच्या आहे. बघा, तुम्हाला 2-3 दिवसात, 2 दिवसात आणि नाही तरी त्या क्षणाला सुद्धा तुम्हाला असं जाणवेल की आपलं अंग मोकळं झालेलं आहे, घरात सगळं सुख समाधानाने चालत आहे, घरात तब्येती बिघडणं कमी झालं आहे, घरात नैराश्याचं वातावरण नाही आहे, असं मनोरंजन वातावरण आहे. खूप मनाला छान वाटेल बघा, तुम्हाला जाणवेल. तर हा व्हिडिओ नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, दुसऱ्यांना पण पाठवा जेणेकरून ते पण हा उपाय करतील. खूप छान आहे, प्रचंड प्रभावशाली उपाय आहे. हे 2 उपाय तुम्ही नक्की करा आणि प्लीज नवीन असाल तर माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद अँड thank you.